यानंतर पॅरा चेस श्रीमती संस्कृती विकास मोरे, पॅराशियन क्रीडा स्पर्धे हॉगझौ मध्ये कांस्य पदक, श्रीमती संस्कृती विकास मोरे, पॅरा चेस.
म्हणजे माझ्या आई वडिलांनी सुद्धा नाही एवढा सपोर्ट केला, म्हणजे माझ्या भावा बहिणींनी सुद्धा नाही एवढा तिच्या आत्याने सपोर्ट केलाय.
यश तिनं 17व्या वर्षी मिळवलेलं आहे. अजून सुद्धा तिनं गोल्ड मेडल मिळवावं.
संस्कृती मोरेची माहिती सांगताना खरोखरच आम्हाला खूप आनंद होत आहे आणि ती भविष्यामध्ये एक क्लास 1 ऑफिसर व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार, mandeshmajha या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्माजे जुळती. आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका मुलीबद्दल जिनं या dahiwadi नगरीचं नाव, महाराष्ट्राचं नाव आणि भारत देशाचं नाव साता समुद्रापलीकडे जागतिक स्तरावर पोहोचवलेलं आहे. ती आहे दहिवडीची संस्कृती मोरे.
mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडीची संस्कृती मोरे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित. मान्य श्री CP Radhakrishnan, राज्यपाल महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे, माननीय नामदार अजित पवार, केंद्रीय मंत्री माननीय नामदार मुरलीधर मोहोळ, माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, माननीय नामदार दत्तात्रय भरणे, उपसभापती विधान परिषद माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपाध्यक्ष विधानसभा माननीय श्री अण्णा बनसोडे व माननीय नामदार श्रीमती माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी पुणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन दिव्यांग कल्याण विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री अनिल डिग्गीकर व क्रीडा व युवक सेवा विभागाचे आयुक्त श्री हिरालाल सोनवणे यांनी केलं. satara जिल्ह्यातील माण तालुक्यात सारख्या ग्रामीण भागात राहणाऱ्या संस्कृती मोरे हिनं चीनमध्ये झालेल्या एशियन पॅरा गेम्स बुद्धिबळ या क्रीडा प्रकारात भारताला ब्रॉन्झ मेडल मिळवून दिलं होतं. satara जिल्ह्याचे व माण तालुक्याचं नाव जागतिक स्तरावर पोहोचवलं. संस्कृती मोरे हिचं शालेय शिक्षण दहिवडीच्या जिल्हा परिषद शाळेत झालं. अण्णासाहेब कल्याणी विद्यालय satara इथं तिचं माध्यमिक शिक्षण झालं. त्यानंतरचं शिक्षण हे dahiwadi येथील परशुराम शिंदे कन्या विद्यालय इथं झालं. लहानपणापासूनच तिला संगीत कलेची आवड होती, त्यासाठी तिने प्रशिक्षण सुद्धा घेतलं होतं.
कालांतराने तिचा कल बुद्धिबळ या खेळाकडे वळला. हा बदल तिच्या आईनं ओळखून संस्कृतीला बुद्धिबळाचं प्रशिक्षण चांगल्या मार्गदर्शकाकडून दिलं. यासाठी तिच्या आईनं फार मोठं कष्ट घेतलं. एशियन पॅरा गेम्समध्ये संस्कृती मोरेनं भारताला मिळवून दिलेल्या ब्रॉन्झ पदकाची दखल घेत महाराष्ट्र शासनानं तिची नेमणूक क्लास 1 अधिकारी म्हणून jilhakridakaryalay satara येथे मुख्य क्रीडा अधिकारी म्हणून करण्यात आली.
या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून 2022-23 आणि 23-24 या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार वितरण कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की शिवछत्रपतींच्या नावानं महाराष्ट्र राज्याचा हा क्रीडा क्षेत्रातील सर्वात मानाचा असलेला सर्वोत्कृष्ट पुरस्कार आणि प्रत्येक या राज्यामध्ये जे खेळाडू सातत्याने जे चमकदार कामगिरी करतात त्यांना हा पुरस्कार दिला जातो. याचा मूळ उद्देश याचाच असतो की यातून नवीन जे विविध क्रीडा स्पर्धामध्ये चमकदार कामगिरी करतात त्या खेळाडूंचं कौतुक करून नवोदित खेळाडूंना प्रेरणा देणं हा यातला मूळ उद्देश आहे.
राज्याच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीनं आज 22-23 आणि 23-24 या 2 वर्षाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार आणि उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार, महिला क्रीडा मार्गदर्शनासाठीचा जिजामाता राज्य क्रीडा पुरस्कार, दिव्यांग खेळाडूंच्यासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार तसंच राज्य क्रीडा साहसी पुरस्कारांनी सन्मानित होत असलेल्या सर्वच माझ्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंचं, प्रशिक्षकांचं, मार्गदर्शकांचं, मान्यवरांचं सर्वात पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही सर्वांनी खेळावरच्या तुमच्या प्रेमाने, तुमच्या मेहनतीमुळं, तुमच्या कष्टामुळं, क्रीडा कौशल्यानं क्रीडा क्षेत्रामध्ये आणि राज्याच्या तसंच देशाचा गौरव वाढवण्याच्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल देखील आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देखील देतो.
शकुंतलाताई खटावकर ज्या केवळ एक कबड्डीपटू नाहीत तर अनेक कबड्डीपटूंना ज्यांनी प्रशिक्षित केलं, दिशा दाखवली आणि आजही दाखवतात, अशा प्रकारच्या आपल्या सर्व महिला कबड्डीपटूंना एक प्रकारे ज्यांचा गौरव वाटावा अशा आमच्या ताई 1979 ते 82 या काळात दादांनी सांगितलं 106 राष्ट्रीय कबड्डीचे सामने त्या खेळल्या आणि कितीतरी विजय आपल्याला त्यांनी मिळवून दिले. मला असं वाटतं की आज तर सगळ्यांकरता खेळ हा एक प्रकारे बऱ्यापैकी त्याला समाज मान्यताही आहे, राजमान्यताही आहे, पण 79 साली एक महिला कबड्डीपटूंनी ही जी कामगिरी या ठिकाणी केलेली आहे, मला असं वाटतं ती अतिशय अतुलनीय अशा प्रकारची आहे आणि म्हणूनच त्यांना देखील या ठिकाणी आपण जीवन गौरव पुरस्कार देत आहोत. साताऱ्याच्या पुसेगावच्या त्या आहेत आणि ग्रामीण भागातनं येऊन अशा प्रकारे अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम त्यांनी केलं.
सन 2022-23 या वर्षातील दिव्यांग बुद्धिबळ खेळाडू म्हणून महाराष्ट्र शासनानं संस्कृती विकास मोरेला शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित केलं. संस्कृती मोरे हे दहिवडीतील पहिली शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित झालेली मुलगी आहे. तिला मिळालेल्या शिवछत्रपती पुरस्काराबद्दल ग्रामविकास मंत्री नामदार jaykumargore यांनी तिचं अभिनंदन केलं. दहिवडीचे ज्येष्ठ नेते भास्करराव गुंडगे काका, माजी नगराध्यक्ष दिलीपराव जाधव, दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ, माजी सभापती अतुल जाधव, माजी नगराध्यक्ष व नगरसेवक धनाजीराव जाधव, भरतेश शेठ गांधी अशा अनेक मान्यवरांनी तिला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझे नाव सानिका सचिन तावरे. मी परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. संस्कृती मोरे ही ही आमच्याच विद्यालयाची एक विद्यार्थिनी आहे. मी लहानपणापासून, अगदी पहिलीपासून तिच्यासोबत आहे. एकाच शाळेत आम्ही शिकलो. ती लहानपणापासूनच हुशार, कष्टाळू आहे. ती पुढील आयुष्यात काहीतरी होऊ शकते हे लहानपणीच तिच्या अंगी दिसून येत होतं. ती लहानपणापासूनच इतकी हुशार होती, शाळेत पण हुशार होती. तिला जरी दिसत नसलं तरी तिच्या अंगी इतके गुण आहेत की ते नॉर्मल माणसांमध्ये सुद्धा असू शकत नाहीत. तिच्या भावी आयुष्यासाठी माझ्याकडून, आमच्या शाळेकडून खूप शुभेच्छा.
संस्कृती विकास मोरेनं जे यश संपादन केलं त्याला खरं म्हणजे माझा पहिल्यांदा सलाम आहे. आणि तिनं जे भरघोस आणि तिच्या ह्या यशाचं कौतुक आज मान आणि अख्ख्या satara जिल्ह्यात होतं आहे, त्याला त्याच्या आईवडिलांचं पण फार मोठं योगदान आहे. तिच्या आईनं तिला जो सपोर्ट केला आहे तो खूप महत्त्वाचा आहे.
mandeshmajhaसाठी संपादक लिंगराज साखरे, dahiwadi.
mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.